संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सात जून दोन हजार पंचवीस शनिवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. सातबारा उतार्यामधील चुकांच्या दुरुस्तीसाठी वापरण्यात येणाऱ्या एकशे पंचावन्न कलमाबाबत तहसीलदारांवर निर्बंध घालण्यात आले आहेत. यामुळे आता यापुढे एकशे पंचावन्न कलमाचे आदेश ऑनलाईनच करावे लागणार आहेत, ऑफलाईन फेरफार करता येणार नाही असे आदेश भूमी अभिलेख विभागाने दिले आहेत. पुढील बातमी बघा. आगामी महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवत मनसे आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात युती होणार का या प्रश्नावर अखेर शिवसेना प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मौन सोडत मोठं आणि सूचक वक्तव्य केलं आहे. उद्धव ठाकरे म्हणाले, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे तेच होईल. आता संदेश पाठवण्याचा वेळ नाही, थेट बातमीच देणार. या वक्तव्यामुळे मनसे प्रमुख राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील युतीच्या चर्चांना नवसंजीवनी मिळाली आहे. विशेष म्हणजे उद्धव ठाकरेंनी हे वक्तव्य केल्यानंतर लगेचच मनसेकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. पुढील बातमी पहा. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम तीन टप्प्यात घेण्याचे विचाराधीन असल्याची माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी शुक्रवारी आपलं महानगरशी बोलताना दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात घेण्यात येतील असेही त्यांनी सांगितले. पुढील बातमी बघा. राज्यातील ई सेवा केंद्रातून शंभर व पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरची मागणी बेकायदा असल्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केले आहे. जात पडताळणी, उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमिलेयर, रहिवासी व राष्ट्रीयत्व प्रमाणपत्रासाठी स्टॅम्प पेपर घेण्याची गरज नाही असा आदेश महसूल विभागाने जारी केला आहे. यामुळे विद्यार्थी, पालक व शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. दोन महिन्यापूर्वीच प्रतिज्ञापत्रांसाठी स्टॅम्प पेपर रद्द करण्यात आले असून याची अंमलबजावणी करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी व तहसीलदारांना देण्यात आले आहेत. पुढील बातमी बघा. गेल्या काही दिवसांपासून सुट्टीवर असलेला पाऊस पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळू शकेल. हवामान खात्याच्या अंदाजानुसार बारा ते तेरा जून पर्यंत महाराष्ट्रासह मध्य भारतातील काही भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान तज्ज्ञ कृष्णानंद होसाडीकर यांच्या अंदाजानुसार शनिवारी सात जून रोजी राज्यातील घाट भागात मेघगर्जनेसह पाऊस पडेल. आठ जूनला महाराष्ट्राच्या आतल्या भागात मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर आणि वर्धा या भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. उर्वरित भागात हलक्या ते मध्यम सरींचा अंदाज वर्तविण्यात आला आहे.